हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण रिकाम्या चौकटीत चलनाची किंमत भरूया. हां, आता हे बघ, 7 हे रिकामी चौकट आहे, अधिक 5 बरोबर 19. तर 7 इथे काहीतरी चलन समजा, एक्स वाय वाय I असं समजा. हां, आता आपण इथे भरायचं आहे, म्हणजे ते एक्सची किंमत काढायची आहे, बरोबर? मग आता आपण कसं करणार? तर बघा, इथे आता भरायचे आहेत, तर हे 19 आहेत. मग आपण काय करणार? हे 19 तसेच लिहायचे. हे अधिक 5 आहेत ना, मग इकडे घेऊन गेलो आपण, काय होणार कसे? वजा 5 होय ना? बरोबर चिन्हाच्या इकडे अधिक आलं की वजा होतं, वजा असलं तर अधिक होतं. मग वजा 5. मग 19मधून 5 गेले, किती राहिले? हां, 9तून 5 गेले, किती राहणार? 4 आणि एकाचा 1. मग आपण काय करणार? हे 14 कुठे लिहू? इथे लिहिते. 14 भागिले 7 करणार आणि त्यांचा भागाकार का? इथे हे, इथे काय आहे? इथे समजा एक्स आहे, म्हणजे 7 गुणुले एक्स. मग गुणाकाराचे बरोबर चिन्हाच्या इकडे आलं की भागाकार होतो की नाही? आता इथे काही जरी असलं, किती अंक जरी असला तरी कंसाच्या बाहेर बघा, इथे काही जरी असलं ह्या चौकोन आणि त्याच्या बाहेर संख्या, याचा अर्थ इथे गुणाकार असतो. हां, मग इकडची गुणाकाराची बरोबर चिन्हाच्या इकडे गेलं की ते भागाकारात होणार, बरोबर? 7 एके 7, 7 दुणे 14. मग इथे किती होणार? 2 येणार. हां, आता बघा, 7 दुणे 14, 14 आणि 5 किती? 19. आलं ना 19 उत्तर? तसंच आता इथे 3 चौकोन अधिक 2 बरोबर 20. हां, मग आता आपण काय करूया? हे 20 तसेच लिहूया. हे अधिक 2 आहेत, इकडे गेले की कसे होणार? वजा 2 बरोबर किती येणार? 10, 20तून 2 गेले की 10तून 2 गेले, किती राहिले? 8. इकडचा इकडे एक गेलेला 1 राहिला, मग इकडे 1 राहिला, 18 झाले. हां, बरोबर. आता आपण काय करणार? 18 भागिले हे 3 इकडे घेणार, मग भागाकारात होणार ना, इकडे गुणाकारात आहेत ते. मग 3, मग 3 एके 3 आणि 3 सक 18, 6, मग इथे 6 होणार. बघा, 6 12 6 त्रिक 18, 18 आणि 2 होय ना, अधिक 18 आणि 2 20 होय ना. असं म्हणजेच हे गणित कसं असतं? 3x अधिक 2 बरोबर 20, 7x अधिक 5 बरोबर 19. आणि मग आपण एक्सची किंमत काढतो. तसंच आहे. 8 चौकोन वजा 3 बरोबर 13. बरोबर. आता करूया आपण पटापट. 13 हे वजा आहेत, वजा 3 इकडे गेले की काय होणार? अधिक 3.
बरोबर. आता किती होणार? 3 3 6, एकाचा 1. आता आपण काय करणार? 16 भागिले 8, हे वर आहेत ना, खाली येणार 8. 8 एके 8, 8 दुने 16, इथे 2 येणार. बघा, बे आठी 16 किंवा 8 दुने 16, 16तून 3 गेले, 13 राहिले. आता इथे काय करूया? तसंच करायचं. 20 वजा 4 आहे, इथे अधिक 4 होणार. 20 आणि 4 किती? सोपं आहे, 24. आता 24 भागिले हे 2 करणार. 2 बे एके बे, बे एके बे, बे दुने 4, हा 12 आले, इथे 12 आलेत, मग इथे 12 येणार. बघा, 12 दुने 24, 24 वजा 4, 24मधून 4 गेले, 20 राहिलेत, होय की नाही? आता बघा, तसंच करायचं आहे. 21, आता हे वजा 5 करायचे आहेत, अधिक 5 आहेत ना, वजा 5 होणार. मग किती होणार? 11तून 5 गेले, 6 राहिले. इकडचा इकडे 1 गेलेला, मग इकडे 1. बघा 16 राहिले. बघा 16 आणि 5 21 होतात की नाही? 16च्या पुढे 5 बोटं मोजा. 16, 17, 18, 19, 20, 21 झालेत ना. बघा आता आपण काय करणार, हे 16 राहिलेत. आता इथे आपण हे 16 लिहायचे आणि इकडचे गुणाकारात 4 आहेत ते आपण इकडे घेणार, मग भागाकार झाले. बघा 4 एके 4, 4 चोक 16, इथे 4 आलेत, म्हणजे 4x अधिक 5 बरोबर 21. आपण आता हे गणित एक सोडवूया, हेच घेऊया. 4x हे x आहे जसं समजा, 4x अधिक 5 बरोबर 21. 21. बघा आता आपण कसं करणार, 4x अधिक 5 बरोबर 21, हे अधिक नाही, अधिक नाही लिहिणार, 21 वजा 5, वजा 5. मग परत 4x बरोबर 11तून 5 गेले किती राहिले, 6 आणि एकाचा 1, 16. हे नाही बघा इथे पण आहेत 16. आता आपण काय करणार, x बरोबर 16. आता हे 4x, मग हे गुणाकार आहे ना, 4 गुणुले एक्स, मग हे आपण खाली घेणार 4, 4 एके 4, 4 चोक 16. बघा एक्सची किंमत 4 आली की नाही? बघा हे 4 आहेत ना. हे गणित आपण सोडवलं. आता हे बरोबर आहे गणित, आपल्याला 2 मार्क्स भेटणार. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.